श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक चार जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. देह हा देवाच्या प्राप्तीकरता आहे.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम. देह हा देवाच्या प्राप्तीकरता आहे. एकदा असे झाले की एका साधूकडे चोरांनी चोरी केली. ते पळून जात असताना शिष्याने पाहिले, तेव्हा चोरांना धरून त्या शिष्यानी खूप चोप दिला. हे त्यांचे करणे गुरुला समजले. तेव्हा त्या चोरांना आणून गुरुने त्यांच्या अंगाला तेल वगैरे लावून स्नान घातले आणि त्यांना पंचपक्वान्नांचे भोजन दिले. हे असे काय करता म्हणून शिष्यांनी गुरुला विचारले. तेव्हा त्याने शिष्यांना सांगितले की तुम्ही तरी काय करता? सर्वच जण देवाच्या घरी चोरी करीत आहेत, कारण आपल्याला त्याने हा जो देह दिला तो देवाची प्राप्ती करून घेण्यासाठी म्हणून दिला, परंतु आपण ते न करता त्याच्यापासून विषय चोरतो आहोत की नाही? म्हणून विषयात आसक्ती न ठेवता आपण मनापासून देवाची भक्ती करावी. आपण सर्वांनी मी भगवंताकरता आहे असे मनाने समजावे. सर्व ठिकाणी भगवंतच भरलेला आहे अशी मनाची पक्की खात्री झाल्यावर मग द्वैत आपोआप नाहीसे होऊन जी एकाग्रता साधते तीच खरी समाधी होय. संत काय करतात? आपण चुकीची वाट चालत असताना अरे तू वाट चुकलास अशी जागृती आपल्याला देतात आणि खरा मार्ग दाखवितात. ते सदा सर्वदा समाधी सुख भोगीत असतात आणि नेहमी भगवंताविषयी सांगत असतात. भगवंताच्या लीला पाहणाऱ्यांनाच खरा आनंद मिळतो. आपण एक दाणा शेतात पेरावा आणि त्याबद्दल हजार दाणे घ्यावे ही भगवंताचीच लीला आहे. भगवंताच्या ठिकाणी जे जे आहे ते ते सर्व आपल्या ठिकाणीही आहे. जसा मारुतीमध्ये देव अंश होता तसा तो आपल्यामध्येही आहे. त्याने तो फुलविला, आपण तो झाकून विझवून टाकला.
मारुतीचे ध्येय डोळ्यांसमोर ठेवावे. त्याने ब्रह्मचर्य, भक्ती, दास्य आणि परोपकार करण्याची तऱ्हा या गोष्टी आपण शिकाव्यात. मारुती हा चिरंजीव आहे. ज्याची तशी भावना असेल त्याला तो अजूनही त्याचे दर्शन देईल. मारुतीला सर्व सृष्टी रामरूप दिसली, हेच खरे भक्तीचे फळ आहे. उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवाला येऊ लागेल. माझ्या देवाला हे आवडेल का अशा भावनेने जगात वागावे. हाच सगुणोपासनेचा मुख्य हेतू आहे. भगवंत दाता आहे, तो माझ्या मागे आहे, तो माझे कल्याण करणारा आहे, ही जाणीव झाली की जे जे मिळेल ते भगवंताच्या इच्छेने मिळाले ही भावना होऊन आहे त्या परिस्थितीमध्ये समाधानच मिळेल. समाधान आणि आनंद हीच खरी लक्ष्मी होय. आपली वृत्ती अशी असावी की कुणाला आनंद पाहिजे असेल तर त्याने आपल्याकडे धाव घ्यावी. इतर संपत्ती कितीही दिली तरी पुरी पडत नाही, पण वृत्तीचा आनंद देऊन कधीच संपत नाही. वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला हा जो मानवी देह लाभलेला आहे त्याचं काय प्रयोजन आहे याविषयी आपल्याला सांगतायत. खरं तर आपल्याला लाभलेला हा देह हा भगवत प्राप्तीसाठी आहे, पण आपण तसं करतो का? नाही. आपण आपल्या प्रपंचात विषयातच अडकून पडतो आणि मग आपलं जे मूळ साध्य आहे तेच आपण विसरून जातो. या उलट हा मला लाभलेला जो देह आहे, जे आयुष्य आहे ते भगवंताचं आहे आणि मी हे त्याच्याच चरणी अर्पण करणं खरं तर योग्य आहे असा भाव ठेवून अनन्य भक्तीने त्याला शरण जाणं आणि आपली कर्तव्य निभावत आपला प्रपंच करत राहणं हाच खरं तर परमार्थ आहे. संत आपल्या आयुष्यात हेच करत असतात. त्यांना अत्र तत्र सर्वत्र भगवंताचंच दर्शन होत असतं आणि आपल्यालाही ते तोच मार्ग दाखवित असतात आणि म्हणूनच ते समाधीवस्था प्राप्त करू शकतात. पण महाराज म्हणतात की जे संतांच्या ठाई गुण आहेत, जे मारुतीरायाच्या अंगी गुण होते तेच खरं तर आपल्याही अंगी नाहीत का? पण आपण ते न फुलविता त्याच्यावर पडदा पाडून ठेवलाय. मारुतीरायांच्याकडे जसं परोपकार करण्याची वृत्ती होती, ब्रह्मचर्य होतं, दास्यत्व होतं, हे सर्व गुण आपल्याही ठाई आहेत आणि आपण ते फुलवणं गरजेचं आहे. त्यांना सर्व सृष्टी ही राममयच दिसली आणि म्हणूनच ते आजही चिरंजीवी आहेत. आणि आपण त्यांच्या या गुणांना जर आपण आपल्या आयुष्यात उतरवण्याचा प्रयत्न केला तर आपल्यालाही सर्व सृष्टी राममयच दिसू शकेल, नाही का?
माझ्या भगवंताला काय आवडेल याचा विचार आपण सदैव करणं आवश्यक आहे आणि तरच आपण खऱ्या अर्थाने त्याची प्राप्ती करू शकतो. आपल्या आनंद आपल्या आयुष्यात आनंद आणि समाधान आपल्याला लाभू शकतं, कारण खरा आनंद हा वृत्तीचा असतो. आणि म्हणूनच आपण आपलं सर्वस्व आपल्या परमेश्वराला अर्पण करावं, सतत त्याचं नाम घ्यावं आणि ही आनंदी अवस्था प्राप्त करावी. अशी ही आनंदी वृत्ती आणि हे समाधान तुम्हा आम्हा साऱ्यांना लाभो हीच त्याच्या चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.